नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं व्यक्तिमत्व हे उत्तम असावं असेच वाटते. काही साधे आणि सोपे नियम पाळले किंवा आपल्या आचरणात आणले तर नक्कीच आपले उत्तम व्यक्तिमत्व घडेल. पण आपण अशा बहुतेक गोष्टींकडे दुर्लक्ष करून काळजी चिंता करत बसतो. एखादी व्यक्ती चांगल्या परफॉर्मन्स देत असेल तर आपल्याला कौतुक वाटते, तर कधीही त्या व्यक्तीच्या द्वेष, कारण ती आपल्या पुढे जात असते. पण आपण सुद्धा चांगलं परफॉर्मन्स देऊ शकतो हे आपल्याला त्यावेळी लक्षात येत नाही. जर आपल्याला व्यक्तिमत्व विकास करायचा असेल तर खालील टिप्स नक्की वाचा आणि आचरणात आणा. नंबर 1, पूर्ण झोप. ज्यावेळी झोप पूर्ण होते त्यावेळी आपल्याला एकदम उत्साही वाटते. पण जर झोप पूर्ण झाली नसेल तर आपल्याला पूर्ण दिवस आळस येत राहतो, कामात लक्ष लागत नाही. कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त 8 तासाची झोप असेल तर मन आणि शरीर ताजेतवाने राहते. गरज नसतानाही TV बघून मोबाईलमध्ये वेळ घालवत जागरण करणे टाळावे. झोप पूर्ण असेल तर नवनवीन गोष्टी अगदी आवडीने करू शकतो. नंबर 2, कामाचे व्यवस्थापन. आपलं काम नेहमीच ठरलेलं असते, पण कधी अचानक कामाचा प्रेशर वाढतो आणि अशा वेळी ते काम कसं करावं, काम वेळेत पूर्ण होईल की नाही अशा चिंतेमुळे काम करायचा प्रयत्न जरी केला तरी लक्ष लागत नाही. मग अशा वेळी कोणतीही चिंता न करता आपल्याकडून जेवढं होईल तेवढं काम पूर्ण करण्यासाठी सुरुवात करायची. एकदा आपण सुरुवात केली की ते काम कधी आणि कसं पूर्ण होईल हे आपल्याला कळणार सुद्धा नाही. नंबर 3, तत्परता. बहुतेक वेळा आपल्याला कंटाळा आला की आपण आजचं काम उद्यावर ढकलून त्या क्षणासाठी मोकळे होतो. पण आपल्या या अर्थाचा परिणाम म्हणजे आपली काम वाढत जातात. आज उद्या, उद्याचा परवा असं केलं की एक दिवस सर्वच काम करण्याची पाळी येते आणि त्याचा आपल्याला त्रास होतो. म्हणून असा आळस करण्यापेक्षा ज्या त्या वेळेत ती काम तत्परतेने केलेच पाहिजेत. नंबर 4, घरचं वातावरण. आपण ज्या वातावरणात राहू त्याचा परिणाम आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होत असतो. जर आपल्या घरातील वातावरण ताणतणावाचं असेल तर त्याचा परिणाम आपल्यावर होतो. त्यामुळे घरातलं वातावरण नेहमीच उत्साही आणि आनंदी ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा.
नंबर 5, जबाबदाऱ्या. घरातील कर्ता जो असतो त्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीकडे आणि सर्वच गोष्टींकडे लक्ष द्यावे लागते. नोकरी करताना असलेल्या जबाबदाऱ्या असावीत, प्रत्येक कर्तव्य पार पाडावे लागतात. पण हे कर्तव्य ओझे न समजता जबाबदारी म्हणून स्वीकारली तर नक्कीच आपलं लक्ष भटकणार नाही. नंबर 6, दुर्लक्ष करणे. आपण आपले काम करताना कायम एकाग्र होऊन आणि जास्तीत जास्त मन लावून केले तर कोण काय बोलते याकडे आपले लक्ष जाणार नाही. म्हणतात ना की केलं तरी लोक नाव ठेवणार आणि नाही केलं तरी लोक नाव ठेवणार. म्हणून कोण काय म्हणेल याच्या विचारांची बात मनात न आणता आपली कामे आपण चोख करावीत. नंबर 7, वेळापत्रक. वेळापत्रक हा शब्द म्हटला तर असं वाटेल हे लहान मुलांचं काम, पण तसं नसून वेळापत्रक हे लहान असो वा मोठे सर्वांना अगदी गरजेचे असते. आपल्या रोजच्या कामांचा एक पद्धतशीर वेळापत्रक तयार करायचं, त्यामुळे आपण त्या ठरलेल्या वेळेनुसार ठरलेली काम नक्कीच करतो. आपल्या कामांचा आपल्याला विसर पडत नाही. नंबर 8, तुलना करणे. आपण आपल्या सहकाऱ्यांसोबत तसेच जे यशस्वी आहेत त्यांच्याशी तुलना करतो आणि स्वतःला कमी लेखतो. पण अशा वेळी आपल्यातील चांगले गुण, चांगल्या सवयी ओळखाव्या आणि त्यावर भर देऊन प्रगती करावी. तसेच जो यशस्वी आहे त्यांच्यातील चांगले गुण आपण सुद्धा आत्मसात करण्याचा प्रयत्न करायचा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यावर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.